नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुम्हाला महात्मा गांधीजीविषयी थोडी माहिती सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. व्यासपीठावर उपस्थित गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज दोन ऑक्टोंबर म्हणजेच महात्मा गांधी जयंती. त्यानिमित्ताने मी तुम्हाला महात्मा गांधीविषयी दोन शब्द सांगणार आहे. भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपले उमेदीचे संपूर्ण आयुष्य वेचले, अशा थोर नेत्यांमध्ये महात्माजींचे स्थान वैशिष्ट्यपूर्ण आहे. इंग्रजी राज्याला विरोध करण्यासाठी अनेकांनी अनेक मार्ग स्वीकारले. कोणी शस्त्रबळाने तर कोणी शब्दबळाने इंग्रज सत्ताधीशांना विरोध केला. पण महात्मा गांधीजींनी सत्याग्रहाने इंग्रजांना नमवले. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तरमध्ये पोरबंदर येथे झाला. त्यांनी बॅरिस्टर पदवीपर्यंत शिक्षण घेतले. नंतर त्यांनी आफ्रिकेत वर्णभेदाचा कडू अनुभव घेतला. गोऱ्या इंग्रजांनी कृष्णवर्णीयांना एवढ्या वाईट रीतीने वागवले की जणू ते कोणी गुलामच होते.
स्वतः गांधींनाही त्यांचा अनुभव आला. आफ्रिकेतून परततानाच त्यांनी अन्याय आणि विषमता नष्ट करण्यासाठी झगडण्याचा निश्चय केला. इंग्रजांच्या देशविघातक जुलमी धोरणांना विरोध करताना अहिंसा, सत्याग्रह या साधनांचा वापर करण्याचा निश्चय केला. इंग्रजांनी केलेल्या जुलमी कायद्यांना विरोध करण्यात गांधीजी अग्रभागी असत. एकोणीसशे एकोणीसमध्ये रौलट कायद्यांविरुद्ध आंदोलन, चंपारण्यातील शेतकऱ्यांवरील अन्यायाविरुद्ध सत्याग्रह, अलाहाबादच्या गिरणी कामगारांसाठी उपोषण, असहकारितेची चळवळ, हिंदू मुस्लिम यांच्या ऐक्यासाठी केलेले एकवीस दिवसाचे उपोषण, भारतातल्या मिठावर सरकारने लादलेल्या कराविरुद्ध एकोणीसशे तीसची दांडीयात्रा इत्यादी उदाहरणे त्यांच्या कृतीची कल्पना देणारी आहेत. गांधीजींनी इंग्रजांना एकोणीसशे बेचाळीसमध्ये चले जाओ असे ठणकावून सांगितले. या घोषणेने संपूर्ण भारतात एक मोठी चळवळ निर्माण झाली.
गांधीजीसह अनेक थोर नेत्यांना सरकारने तुरुंगात टाकले. त्यानंतर आंदोलन अधिक तीव्र झाले. लाठीमार, गोळीबार करून इंग्रजांनी चळवळ दडपण्याचा प्रयत्न केला. अखेर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये इंग्रजांना भारत सोडून जावे लागले. अहिंसात्मक लढा देणे हे काहींना पटले नव्हते. अशी समजूत असलेल्यांनी गांधीजींच्या विचारांचा निषेध केला आणि या वैचारिक संघर्षातून महात्माजींची तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हत्या झाली. अशा या महामानवाला कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.